नमस्कार फ्रेंड्स, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपणास कळविण्यात येत आहे की मंगळवार दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ब्राह्मणदेव मंदिर शिवडाव चिंचाळवाडीमध्ये सालाबादप्रमाणे यंदाही हरिनाम सप्ताह आयोजित केला आहे. तरी आपण येऊन तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा. व्यवस्थापक समितीने ठरवलेल्या कार्यक्रमाच्या आयोजनाची वेळ आणि वेळापत्रक आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हनुमान जन्मोत्सव निमित्त होणारे कार्यक्रम, फॅन्सी गेम्स, स्थानिक भजने, पैठणीचा खेळ, दशावतारी नाटक याचे वेळापत्रक देखील आपल्या चॅनलवर पोस्ट केले आहे. तरी सर्व भक्तगणांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. हरिनाम सप्ताह धार्मिक सामूहिक उपासना करण्याचा एक प्रकार आहे आणि या हरिनाम सप्ताहाला मोठे महत्त्व आहे. रामजन्म अर्थात रामनवमी, हनुमान जन्मोत्सव, नागपंचमी, कृष्ण जन्म अर्थात कृष्णाष्टमी, गोपाळकाला, दीपावली या काळात मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रासह अनेक राज्यात सात दिवसांचे हे नामसप्ताह करण्याची परंपरा जोपासली जाते. महाराष्ट्रात सर्वाधिक अखंड नामसप्ताह हा पंढरपूर, आळंदी, देहूसारख्या ठिकाणी आयोजित केला जातो. त्याचबरोबर गावोगावी धार्मिक हरिनाम सप्ताह परंपरा केली जाते. सालाबादप्रमाणे शिवडाव चिंचाळवाडीमध्ये होणारा हा हरिनाम सप्ताह गावकऱ्यांच्या भक्तिभावामुळे आणि सहकार्यामुळे योग्यरित्या पार पाडला जातो. सालाबादप्रमाणे शिवडाव चिंचाळवाडीमध्ये होणाऱ्या हरिनाम सप्ताहाला भक्तिभावाने, आनंदाने आणि उत्साहाने गावाकडे जातात. ब्राह्मणदेव या पवित्र स्थानी गाऱ्हाणे, नवस भक्तजन भक्तिभावाने आणि विश्वासाने करतात आणि भक्तांवर कृपादृष्टी होऊन ते नवस पूर्ण देखील होतात. सर्व गावकरी ताल मृदुंगाच्या जोशात भजन, कीर्तन, नृत्य यात आनंदाने मग्न होतात. शिवडावमधील गावकरी श्री ब्राह्मणदेव मंदिर येथे हरिनाम सप्ताहाच्या रात्री स्वतःच्या कलेतून वाद्य, पेटी, तबला यामार्फत धार्मिक भजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करतात.